काय काढलं?
नाक काढते काढते.
नमस्कार सगळ्यांका, कशी असाय? बरे असाय मा? तर आज अ, आमच्याकडे जानू आणि कुशू इलेले असत, तर ते पेंटिंग करतात. तर आपण त्यांची आज पेंटिंग बघूया. बघा, दोघा जण अशी पेंटिंग करतात. ह्या जानू असा. जानू, तू खायचा पेंटिंग केलंस?
कुंदीचा फुलाचा.
कुंडीचा फुलाचा. हा, मग हिनी मस्तपैकी असं मस्त दाखव जरा, नीट दाखव. वाव, मस्तच केलं ना असं. आणि कुशू तू, ए कुशू, तू कुठचा केला?
मी आता करते गो.
अरे पण दाखव तर, आधी केलं ते दाखव ना मका. सरळ दाखव, नाही दिसणार. ह्या काय आ?
कार.
कोणाची?
पप्पांची.
हा, ही कार असा कुशूची.
कार नाही, रिक्षा खाली.
पुढे चल.
आणि ह्या काय?
मी.
मी. आणि ह्यो कुशू असा. अजून कोणता केलं?
काय?
अजून कोणतं चित्र काढलं तू?
अजून नाही.
पेंट केलं?
अजून मी ना ह्याचं काढलेलं आहे, गोविंदाचं काढलेलं आहे.
हा. त्याचा गोविंद. कोण गोविंद?
हम्म. मी काढले.
गोविंदा.
गोविंदा कोण?
हिरो. हिरो.
पण दाखव मग हिरो.
तो घराकडे राहुलो.
घराकडे नाही, तो शाळेत आ.
शाळेत गेलो तो. माई तुला पाणी देव.
म्हणजे तुझं मित्र की तू हिरोजा बद्दल बोलतस?
अगो योच तो गोविंदा, यो बघ बिछडलेलो गोविंदा.
नाही, यो कुशुआ बोललो तो.
नाही, त्याचे आयब्रो कट नाही, कुशून कट मारले ना.
आणि नंतर तू आता कोणतं चित्र काढत?
आता मी काढले ना उद्याचा.
मग तू माझा काढतस?
हम्म.
हम्म. मग आधी तू आता मग तू केसांपासून स्टार्ट करत.
हम्म.
हे बघा, हे जानूनी चित्र काढला. वाव, माका ह्या जानूचा चित्र आवडला मस्तच. एकच काढलं की अजूनच चित्रा?
अजून असं.
दाखव बघू. पा ह्याच्यात चित्रकला वही आहे काय? हम्म. दाखव बघूया.
उई अम्मा. गेला चित्र खड्ड्यात. हा हाय हाय हाय.
अगो खड्ड्यात राहतो.
काय जाऊ हा काय जाऊ
तर तिकडे काय ह्या असं वाटतं चित्र कलर लागत. वाव, हे निसर्ग चित्र ना.
हम्म.
आणि
पुढे पण
हे फ्रुट्स मस्त.
मग पुढे शर्टिंग.
आणि फुलदाणी ही रंगवूक नाही.
या या नाही रंगोग्या मॅडम का होता ते कलर ते मुलांका नाही वापरूचे असतात, ओले होतात ते तर करून दाखवले.
हा हा.
तर काय नाही वापरत ते.
आणि वाव, ही कोण डॉल? मस्त काढलं.
हा ही पण दोला.
वाव.
चपाती हाय चपाती या आता.
हम्म, मस्त काढलं.
हायसर या आता.
हम्म, एवढीच काढलं. आणि ती तुझ्याकडे कागद होते ते ना आणू?
हा.
कागद होते घराकडे ते.
ते ग गाय निघालेलो.
हो.
ते घराकडे.
हम्म, ते घराकडे आहेत. ती कुशू दाखव बघू तुझं चित्र.
मी आता काढूक सुरू केले फक्त ह्या हाताने.
ओ, माझं चित्र काढतं तू?
होय.
पण माझे मी असे केस कुठे विंचरतय?
अगो.
हा. असून दे, काढ तू काय येतं तसा काढ, बघूया.
हा.
हम्म.
अगो.
हम्म.
अडे राधीचा काढतले आणि खाली अडे तू काढतलय.
कोण काढतलं?
तू अडे अडे करा आधीचा काढतले आणि अडे तू काढतले.
ओ, काढ काढ. अरे आपण दोघांची पण चित्र बघितलेली असो, तर माका तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की तुमका दोघांची पण चित्र आवडली काय? हा?
राधीचा.
लारिसाचा. हा, मग तू लारिसाचं चित्र काढता. काढ काढ. कुशी तुझी पेंटिंग बरी आहे रे, माका पण शिकव ना.
ओके.
माका कधी शिकवतला?
आजकडे.
आज? चल मग कसा पहिला काय घेऊन बसा का बया माका?
पहिला पिली,
पिली आणि नंतर?
नंतर ब्रशनी ह्या डुबायचा आणि असा आणि मग असं असं करून आणि मग असा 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 काढायचा.
हा हा हा. हम्म. असा काढायचा.
हम्म.
हम्म, चलत मग तुझा झाला की मी पेंटिंग करतोय.
ओके.
चलत ना? हम्म. तर जानूचा आपला चित्र तयार झालेला असाच झाला ना कंप्लीट जानू?
होय, आता त्या गोलाचा करते सारखे.
गोल खायचे.
हे वाले गोळे आता रंगवते.
हा हा. तर जानूचा आपला चित्र मस्तच एकदम मग आवडला.
शेडिंग देते.
चित्र पेंटिंग झालेला असा. पडलो काय रे?
होय.
असं दाखव ई कर. हम्म, कधी पडलं?
नाही, मी तोडले.
तूच तोडलं?
झाले खूप दिवस.
कशाक?
रात्री तोडले.
रात्री तोडलं?
हम्म.
हम्म, दुखलो काय?
आई चित्र बघ.
रडाक नाही तू? हम्म, कर
मस्त आहे ना तो.
चल तुकाच ठेवलंय आता चालू.
कर चित्र काढ, कंप्लीट कर.
मी ठरवले काय कलरनी शेडिंग देतलंय, पण मग ठरवले हिरव्यानी देते जरा.
मग आणि चुका नाही.
अक्षय, माझं चित्र बघलं बघ कसं दिसता.
काय झाला खायचो विचार करत?
शेडिंग आणि दिले मस्त.
अगो ह्यो लारसाचं चित्र काढता. लारसाक आपण फोटो टाकूया ना.
आता फक्त लास्ट ठेवला चित्राचा. ते पाक्या बघ असतात ते.
चित्र काढत खाली.
कडे खाली तुझा.
आणि पूर्ण कोण करतला आता? अर्धा डोक्या काढलंस.
थांब, पूर्ण पण काढताय.
पूर्ण काढत काढ. आजच्या दिवसात होताला ना तुझा चित्र?
हम्म, आज.
आजच होताला ना?
एकच डोळो आहे तसं इलो.
<laughs>
थांब, अजून डोळं काढते.
एक काढ आणखीन एक.
अजून एक डोळो काढ.
एक नाक काढ.
माका लांबून ना भूत दिसता.
अगो, माझो कलर ना यो ब्लॅक नाही, आता यो ह्या झालो, ब्लू झालो.
पेन.
तू त्याच्यात मिक्स केलं.
म्हणून सांभाळ.
काय काढलं?
नाक काढते काढते.
तोंड आणि नाक काढ मरे.
होय, काढते काढते.
केस काढते का जरा बरेचसे.
म्हणजे त्या लारिसा आणि मी असंय चित्रात.
हा.
तुझे पण तसेच केस असत ना?
हो.
हम्म.
तर कुशून आज माझा चित्र काढला ना आणि लारिसाचा, तर माका समजत नाही असा मी असा दिसतोय चित्र काढल्यानंतर.
आता गोल कर आता चित्राक.
माका तर न माका तर पहिलावाला चित्र काढल्यानंतर डायन दिसता आणि दुसरा काढल्यानंतर सांगू शकत नाही, कोण समजतच नाही.
मान कर, हे कर ना.
पण कुशून मस्त प्रयत्न केलेलो असा, ते कमी शाबासकी देतय. मस्त काढलास, आवडला.
Thank you बोल.
Thank you.
हम्म. चा चित्र तयार झालेलाच असा, तुम्ही बघितलेलाच असतालाच. जर तुमका कुशूचो आणि जानूचो व्हिडिओ आवडलो असा तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा अँड सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.
Bye bye.